क्षारपड मुक्तीचे जनक म्हणून अवघ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला ज्यांनी ओळख निर्माण करून दिलेली आहे, असे दत्त कारखान्याचे चेअरमन आदरणीय गणपतराव दादा पाटील यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दैनिक NavaRashtraच्या माध्यमातून आज आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
क्षारपड मुक्तीचे जनक म्हणून आज महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशाला आपली ओळख झालेली आहे.
बरोबर.
तर NavaRashtraच्या वतीनं आपण प्रथमतः मी आपले स्वागत करतो. तर याबाबत नवीन शेतीप्रयोग कशा पद्धतीने आपण केलेले आहेत तर त्याबाबत आपण आम्हाशी दिलखुलास बोलावे.
मी शिक्षण 12वीपर्यंत झाल्यानंतर शिक्षण सोडून मी शेतीमध्ये लागलो. माझ्या जीवनातलं पहिल्यांदा सगळं सांगत राहतो आणि मी येतोय. शेती जीवनात मी सुरुवात केली. सुरुवातीला द्राक्षबाग असतील, ऊसाची शेती असेल, सोयाबीन असेल, भाजीपाला असेल आणि त्यानंतर सगळं हे करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेत ऊसामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करून 100 टनाच्या वर त्या काळामध्ये घेतलं गेलं. आणि हे सगळं करत असताना 98पासून मी ग्रीन हाऊसमध्ये उतरलो आणि ग्रीन हाऊसमध्ये विना मातीची शेती करण्याचा प्रयोग केला. जवळजवळ 104 एकर ग्रीन हाऊसमध्ये मातीविना शेती, कुंड्यामध्ये कोकोपीट भरून त्याच्यामध्ये गुलाब असेल, जरबेरा असेल, ढबू मिरची असेल, ऑर्किड असेल, अँथोरियम असेल, शेवंती असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीची फुलांची लागण करून एक्सपोर्टमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न केला आणि परदेशात मी फुलं पाठवून परदेशातलं चलन या देशात जास्तीत जास्त मिळवण्याच्या दिशेनं प्रयत्न केले. जवळजवळ 20 वर्षे हा बिझनेस मी अत्यंत चांगल्या पद्धतीने केला. पण 15 सालानंतर माझे वडील वारल्यानंतर मी दत्त कारखान्याकडे आलो आणि मग मी चेअरमन झालो. आणि मग दत्त कारखान्याच्या माध्यमातून आमच्या ह्या भागातील शेतकऱ्यांचं जीवन चांगल्या पद्धतीनं सुधारावं म्हणून ऊस उत्पादन वाढीच्या दिशेनं प्रयोग करायचं सुरुवात केले. आणि हे ऊस उत्पादन वाढीच्या दिशेनं प्रयत्न करत असताना आम्ही शेतकऱ्यांना आव्हान केलं की 100 टनापर्यंत ऊसाचं उत्पादन जायला पाहिजे आणि त्यासाठी जी काही मदत लागेल ती तुम्हाला कारखाना करायला तयार आहे. मग ते खताच्या बाबतीत असेल, लागवडीच्या बाबतीत असेल, बियाणाच्या बाबतीत असेल, मशागत असेल किंवा काही तांत्रिक जे काही नॉलेज असेल, माती परीक्षण असेल, अशा सर्वांगानं करून देऊन तुम्हाला 100 टनाचं उत्पादन गाठण्याच्या दिशेनं आम्ही कारखान्याच्या दिशेनं प्रयत्न करतो असं आव्हान केलं. त्यामध्ये शेतकऱ्यांनी जवळजवळ 400-125, 400 लोकांनी सहभाग घेतला आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन दिलं गेलं, बियाणं दिलं, खतं दिले, पण 100 टनाचं उत्पादन निघालं नाही. मग हे कारण शोधण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातले जे शेतीचे शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांना एकत्र बोलवून त्यांच्या माध्यमातून हे का उत्पादन आलं नाही हे बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही काम करायला सुरू केलं. मग त्या दिवशी एक दिवस चर्चासत्रात आम्ही बसल्यानंतर असं उत्तर कुठल्याही येईना की बाबा का कमी आलं. मग एका शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की ह्या भागातले माती परीक्षण केल्याचे रिपोर्ट जर तुमच्याकडे असतील तर आम्हाला द्या आणि ते सगळं बघितल्यानंतर आपण चर्चा करू. त्यांना आपण तालुक्यातले 118 गावं, आमच्या ह्या कार्यक्षेत्रामध्ये 118 गावं आहेत आणि 118 गावामध्ये माती परीक्षण केल्याचा रिपोर्ट आमच्या माती परीक्षण केंद्राकडे आहे. कारण आम्ही माती परीक्षण केंद्र 86 सालापासून सुरू केलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उपयुक्त असं माती परीक्षण असेल, पाणी परीक्षण असेल आणि आत्ताच्या काळामध्ये पानं परीक्षण असेल असं करून देण्याची दृष्टी ठेवलेली आहे. आणि शेतकरी सभासदांना हे मोफत करून दिलं जातं आहे. कुठल्याही पद्धतीनं त्यांच्याकडनं पैसे घेतले जात नाहीत किंवा कुठल्याही पद्धतीनं नाही आणि त्यांना योग्य पद्धतीनं सल्ला देण्याचं देखील काम कारखान्याच्या माध्यमातून होतं आहे. हे सगळे 118 गावातलं माती परीक्षण केल्याचं रिपोर्ट आम्ही शास्त्रज्ञांच्या जवळ ज्यावेळेला ठेवला त्यावेळेला शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की ह्या भागातल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब जो मेन कर्ब आहे किंवा जमिनीतला जिवंतपणा जो म्हणतोय तो सेंद्रिय कर्ब तो कमी झालेला आहे असं लक्षात आलं. मग त्यावेळेला आम्ही चर्चा करत असताना कमी म्हणजे किती, तर 0.23 पर्यंत आलेला आहे. कमीत कमी 1% किंवा 0.80च्या जवळपास तरी पाहिजे, असं असेल तर त्या जमिनीतनं उत्पादन चांगलं येतंय असं सगळं लक्षात आल्यानंतर मग आम्ही ह्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा अशा दृष्टीनं प्रयत्न करायला सुरू केलं. शेतकऱ्यांना मार्गदर्शन देणं, चर्चासत्र ठेवणं, पालापाचोळा न पेटवता बारीक कुटी करून ती जमिनीत कशी गाडता येईल ते बघणं, अशा पद्धतीचा प्रयोग करायला सुरुवात केली. हिरवळीची खतं घेणं, सेंद्रिय खतांचा वापर करणं, पेंडीचा वापर करणं, अशा सर्वांगानं सेंद्रिय कर्ब वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायला सुरू केलं आम्ही. आणि हे करत असताना आम्ही शेतकऱ्यांच्या शेतावरती फिरायला सुरू केलं. त्यावेळी आमच्या लक्षात आलं की इथल्या जमिनी क्षार पडलेल्या आहेत, 50-50 वर्ष या पडलेल्या जमिनी आहेत, त्याचप्रमाणे पाणथळ झालेल्या जमिनी आहेत. या जमिनीतला पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे मीठ फुटलेलं आहे, पाणथळ झालेलं आहे. मग आम्ही लक्ष घातलं की ह्या जमिनी सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे, तर ह्या जमिनीतलं पाणी निघून जाणं किंवा मिठाचं प्रमाण जे वाढलंय ते पाण्याच्या स्वरूपातनं निघून जाणं, ही निचरा प्रणाली करण्याची दृष्टी आम्ही ठेवून मग क्षारपड मुक्तीच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केलं. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांना बोलवून घेतलं आणि त्या पद्धतीनं डिग्रजचे आमचे संशोधन केंद्रातले राठोड सर त्यांना आम्ही बोलवून घेतलं. त्यानंतर पंजाबमधले, हरियाणामधल्या सगळ्या शास्त्रज्ञांना बोलवून घेतलं आणि अशा पद्धतीनं काय करता येईल ही बघण्याची चर्चा करायला लागलो. मग उघड प्रणाली, उघड चरीच्या जी काही क्षारपड मुक्तीचं काम होतं किंवा निचरा प्रणालीचं करायचं होतं ते उघड चर किंवा चरीतलं जे जमिनीतलं चर काढून हे उपयोग होत नाही, कारण काही दिवसांना ती चर बुजून जाते. म्हणून आपण चर न करता बंदिस्त पाईप घालून या जमिनीतलं पाणी बाहेर काढून देणं तर हे चांगलं उपयुक्त होईल असं लक्षात आल्यानंतर आम्ही बंदिस्त पाईपच्या घालण्यासाठी प्रयत्न करायला लागलो. शेतकऱ्यांना बोलवलं, त्यांचे मेळावे घेतले, त्यांना समजून देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला, पण काही काळ त्यांची मानसिकता होत नव्हती. त्यांच्याकडे आर्थिक शास्त्र, अर्थशास्त्र नव्हतं, कारण 50-50 वर्षे जमिनी या पडलेल्या होत्या, त्यामुळे अर्थ त्यांच्याकडे कमी सहाय्य होतं. मग हे कशा पद्धतीनं करायचं, काय करायचं, हा सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर काही शेतकऱ्यांनी थोडीशी तयारी दाखवली. पहिल्यांदा बुमनाळ गावामध्ये आपण 150 एकरचं काम करण्याच्या दिशेनं हात घातला आणि तिथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांना अर्थसहाय्य मिळवून देण्याच्या दिशेनं आमचे अप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयशिवपूर रोजगार बँक त्याच्याच माध्यमातून त्यांना कर्ज द्यायची सुविधा निर्माण करून दिली आणि ते कर्ज दिल्यानंतर ते शेतकरी <clears throat> तयार झाले आणि त्या ठिकाणी एक 150 एकरचं आम्ही सच्छिद्र प्रणाली पाईपलाईन घालायला सुरुवात केली. 2 ते 2.5 महिन्यामध्ये हे सगळं पुरं झालं आणि पुरं झाल्यानंतर त्या जमिनीतलं पाणी बाहेर निघून जायला लागलं आणि त्यामुळं जमिनी देखील सच्छिद्र पाईपच्यामुळं त्या जमिनीतला निचरा प्रणाली वाढला आणि जमिनी स्वच्छ व्हायला लागलं. हे लक्षात आलं. हे लक्षात आल्यानंतर जवळ शेरशाह गाव, आलास वगैरे या गावातल्या शेतकऱ्यांना आम्ही ते नेऊन दाखवलं. जवळजवळ 900 एकर जमीन तिथं पडलेली होती, क्षार पडलेली पाणथळ. त्या लोकांना दाखवल्यानंतर त्यांची देखील मानसिकता तयार झाली आणि त्यांना देखील बँकेच्या माध्यमातून सहाय्य करून तिथल्या जमिनी देखील निचरा प्रणाली करण्याच्या दिशेनं असा प्रयत्न केला आणि तिथनं मग त्याला गती आली आणि आमच्या तालुक्यातल्या 17 ज्या गावं आहेत त्या 17 गावातले शेतकरी एकत्र आले आणि हे शेतकरी एकत्र आल्यानंतर तिथल्या तिथल्या गावातल्या संस्था स्थापन केल्या, सहकारी माध्यमातून संस्था स्थापन केल्या आणि त्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांचं निचरा प्रणाली करण्याचं काम आम्ही चालू केलं. पायपा आणणं, पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीनं इंजिनियरच्या सहकार्यानं हे पाणी ग्रॅव्हिटीनं कसं जाईल हे बघण्याचा प्रयत्न केला. अगदी योग्य पद्धतीनं खोली घालणं, ग्रॅव्हिटीनं करणं, जमिनीतलं पाणी येण्याच्यासाठी निचरा होण्यासाठी त्या पायपा देखील 4-4.5 फुटापर्यंत घालणं, अशा पद्धतीनं करून करायला लागल्यानंतर हे सगळं सक्सेस झालं. आणि सक्सेस झाल्यानंतर मग बाहेरचे लोक यायला लागले, बघायला लागले. त्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या काही गावामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला आणि मग ह्याचा प्रचार महाराष्ट्रभर झाला. आणि मग ह्या शेतकऱ्यांना देखील आम्ही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून एकरी 24,000 सबसिडी मिळवून देण्याचा देखील प्रयत्न केला आणि पहिला टप्पा आम्हाला 2 कोटीचा मिळाला. आता देखील 9 कोटीचं मंजूर झालेलं आहे, काही दिवसात ते मिळेल आणि आम्ही शेतकऱ्यांना ते देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. मग हे करत असताना देखील उत्पादन वाढीसाठी काय करायला पाहिजे, आम्ही शेतकऱ्यांना टार्गेट दिलं की 200 टनापर्यंत उत्पादन जायला पाहिजे. मग ते कशा पद्धतीनं जायचं, रोपाची निवड कशी करायची, बियाणं फाउंडेशनचं कसं आणायचं, ते आणल्यानंतर आपणच स्वतःकडे बियाणं मळा कसा करायचा, याचं सगळं ज्ञान द्यायला लागलो. विचारसरणी चालू केली. सुपरकेअर नर्सरीच्या माध्यमातून रोप तयार करून रोपं कशी लावायची याचं सगळं मार्गदर्शन आमच्या शेती खात्याच्या माध्यमातून हे करायला लागलेलं आहे. आम्ही शेती खात्याच्या माध्यमातून जवळजवळ 65 शेती मदतीच नेमलेले आहेत की शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना चर्चा करणं, उत्पादन वाढीसाठी काय काय करायला पाहिजे, बियाणं कसं निवडलं पाहिजे, रोपं तयार कशी केली पाहिजे, सऱ्या किती अंतरात सोडल्या पाहिजे, बियाणं किती रोपं अंतरावरती लावलं पाहिजे, खतं कशी दिली पाहिजेत, त्यांच्या जमिनीतलं माती परीक्षण कसं करून घेतलं पाहिजे, माती परीक्षणच्या रिपोर्टप्रमाणे ती खताचा वापर कसं करणं, जमीन कशी सुधारणं ते बघणं, त्यानंतर भरणीच्या वेळेला पानाचं परीक्षण करून शेतात जाऊन देखील तिथं पानाचं परीक्षण करून देण्यासारखी यंत्रणा आम्ही इथं उपलब्ध केलेलं आहे. आमच्या शेती खात्याचे लोक तिथं जातात, पानं तपासतात आणि पानामधनं त्या जमिनीत घातलेलं खतं त्या पिकानं किती घेतलंय, काय कमतरता पडली हे सगळं समजून घेतलं जात आहे. आणि त्या अनुषंगानं तिथं देखील आम्ही सांगून भरणीच्या वेळा मग ते रोप स्प्रे वाटे असेल, पाण्याबरोबर असेल, असं खतं देऊन जी काय आवश्यक त्या पीक वाढीसाठी लागणार आहे ते खताचा वापर करून पिकाचं उत्पादन कसं वाढेल ही बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही आत्तापर्यंत निघालेलो आहे. हिरवळीचे खतं शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने हिरवळीचे खतं करतात आणि हिरवळीच्या खतामुळे देखील जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढतो, जीवाणू वाढतं आणि अशा पद्धतीनं पीक उत्पादन वाढीसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं उपयोग होतोय. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी तरी सातत्यानं आमचे प्रयत्न चालू आहेत. क्षारपड जमिनीच्या बाबतीतलं देखील मुक्त होण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत. आमच्या भागामध्ये कॅन्सर पेशंट जास्ती हे लक्षात आल्यानंतर कनेरी मठाच्या स्वामींच्या माध्यमातून आम्ही आमच्या भागामध्ये गोपरिक्रमा काढले की देशी गाईचं महत्त्व काय, देशी गाईचं दुधाचं, ताकाचं, तुपाचं, मूत्राचं, शेणाचं ह्याचं महत्त्व काय हे सगळ्या शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. एक आठवडाभर आम्ही तालुक्यातलं सगळं गोपरिक्रमा केले आणि त्यानंतर आमच्या भागातल्या लोकांनी देशी गाई आणून त्या देशी गाईच्या शेणाचा, मुताचा वापर करून घेणं किंवा आपण आपल्या जीवनामध्ये दूध असेल, ताक असेल किंवा तूप असेल याचा वापर करून घेऊन नैसर्गिक औषधाचा उपयोग झाल्यासारखा होऊन त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही आमच्या भागातल्या लोकांना सेंद्रिय शेती करण्याचं देखील आव्हान केलं, सेंद्रिय भाजीपाला करण्याच्या दिशेनं प्रयत्न केला आणि तो पण चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. आणि आम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगतोय, निदान तुमच्या घरापुरतं तरी सेंद्रिय भाजीपाला, सेंद्रिय अन्नधान्य करून आपल्या कुटुंबाला उपयुक्त होईल अशा पद्धतीनं करण्याची दृष्टी देण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही आमच्या शेरशाह गावामधल्या 150 महिला एकत्र गोळा करून देशी बियाणं बँक चालू केलेलं आहे. जवळजवळ 5 ते 6 वर्ष झालं देशी बियाणं बँक त्या ठिकाणी चालू आहे. जवळजवळ 56 व्हरायटी आहेत. मग ते भाजीपाल्याचं असेल, कडधान्य असेल, धान्य असेल, अशा सगळ्यांची वेगवेगळी बियाणं गोळा करून तिथं बँक चालू केलेलं आहे. आणि त्या बँकेचा फायदा इतर लोकांना देखील कशा पद्धतीनं करून घेता येईल हे सांगण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही सातत्यानं करायला लागलो आहे. आणि ही बँक अत्यंत चांगल्या पद्धतीनं मोठी होत निघाली, बियाणं चांगलं चांगलं आहे आणि हे शेतकऱ्यांनी जर वापरलं, आम्ही आव्हान करतोय, जिथं जाल तिथं आम्ही सांगतोय की तुम्ही देशी बियाणाच्या बँकेतनं बियाणं आणा, भाजीपाल्याचं असेल, धान्य असेल, कडधान्य असेल, त्याचा वापर करा आणि आपल्या घरापुरतं खाण्याच्या दिशेनं तुम्ही प्रयत्न केला तर आपली तब्येत चांगली राहील, आरोग्य चांगलं राहील. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं कारखान्याच्या माध्यमातून आम्ही काम करतोय.
गोर परिक्रमाचं काम करतोय. त्याचप्रमाणे पूर परिस्थिती आली तर पुराच्या वेळेला देखील मदत करण्याचं काम करतोय. पुरात बुडलेला ऊस सातत्यानं पहिल्यांदा कारखान्याकडे आणून गाळलं गेलेला आहे, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यात देखील वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत की पूर बुडीत ऊस होऊन गेला तर त्याचं नुकसान होतंय, मग त्याच्यासाठी वेगवेगळे काय करता येते, मग आम्ही बीटचा प्रयोग केलेला आहे, भाजीपाल्याचा प्रयोग करताच आहे. त्याचप्रमाणे आंब्याची बाग लावण्याच्या दृष्टीने विचार असतील, चिली लिचीचा असेल, अशा सगळ्या अंगांना अभ्यास करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचं काम करतोय. आत्ता देखील आम्ही बीट याचा
शुगर बीट.
नाव आहे बांबूची देखील लागवड करून शेतकऱ्यांना फायदा कसा होईल हे बघण्याची दृष्टी देखील आम्ही द्यायचं काम करत राहिलेलो आहे. असं सातत्यानं दत्त कारखाना हा शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणा उभा राहिलेला आहे. त्यांचं उत्पादन वाढेल, त्यांची शेती चांगली टिकेल, त्याचप्रमाणे त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळतील किंवा त्या मुलांनी देखील शेती चांगली करून आपलं उत्पादन कसं वाढवता येईल हे बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही कारखान्याच्या माध्यमातून काम केलेलं आहे. कारखान्यामध्ये ITI आहे, पॉलिटेक्निक आहे, हॉस्पिटल आहे, आता कॉलेज पण आम्ही डिग्री कॉलेज पण आता काढतोय. अशा सर्वांगाने विचार करून सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवनाचा विकास कसा घडेल ही बघण्याची दृष्टी ठेवून हा कारखाना सातत्यानं प्रयोग करतोय आणि त्याच्यामध्ये सहकार्य सगळ्या शेतकऱ्यांचा आहे. परवा आमची कारखान्याची इलेक्शन झाली तर अत्यंत बहुमतानं आम्हाला सगळ्या सभासदांनी निवडून देऊन परत काम करण्याची संधी दिलेली आहे. असा शेतकरी सभासदांचा या कारखान्यावर विश्वास निर्माण झालेला आहे आणि आमचं शेती खातं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून शेतकऱ्यांच्यात मिसळतात, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात, त्यांना जी जी काय अडचण येईल ते सगळं सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतात. आणि आतले आमच्या कारखान्यातले देखील जे अधिकारी असतील, जे कामगार असतील, ते अत्यंत मन लावून काम करतात. उत्पादन वाढीसाठी कुठेही कमी पडत नाहीत. अशा सर्वांगानं हा कारखाना चाललेला आहे. देशात वेगवेगळ्या पद्धतीचे पारितोषिक देखील आमच्या कारखान्याला मिळालेले आहेत आणि अशा पद्धतीनं क्षारपड मुक्तीत असेल, सेंद्रिय शेतीच्या बाबतीत असेल, ऊसाचं उत्पादन वाढीच्या संदर्भात असेल, नैसर्गिक शेती करण्याच्या बाबतीत असेल, सगळ्या अंगानं कारखाना हा प्रयत्न करून एक आदर्शवत काम कारखाना करण्याची दृष्टी चालू आहे. आता प्रदूषण मुक्त करण्याचे देखील आमच्या कारखान्यानं काम हातात घेतले. तुम्ही ह्या एरियामध्ये बघितला तर जवळजवळ 44,000 झाडं ह्या ठिकाणी लावलेले आहेत की जेणेकरून प्रदूषण मुक्त व्हावं. त्याचप्रमाणे कारखान्यातनं जे पाणी घाण निघतंय ते पाणी देखील स्वच्छ करून शेतीला कसं वापरता येईल ते बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रदूषण अधिकारी येऊन बघतात, सगळं समाधानकारक ते व्यक्त करतात आणि निघून जातात. अशा पद्धतीनं सगळ्या अंगानं काम या ठिकाणी चालवलं आहे. कामगारांना वेळच्या वेळी पगार दिला जातोय, कधीही मागं पुढं झालेलं नाही. शेतकऱ्यांचा ऊसाची बिलं देखील 14व्या दिवसात त्यांच्या खात्यावरती जमा केले जातात, कधी तक्रार नाही. FRP ठरलेल्याप्रमाणे दर या ठिकाणी कारखाना देतोय. अशा सर्वांगानं व्यवस्थितपणे कारखाना चालू आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, माझी मुलाखत घेतला त्याबद्दल मनापासून आभार मानतो, थांबतो. नमस्कार.
शिरोळ तालुका म्हटलं की ऊस क्षेत्रामध्ये अग्रेसर असा तालुका म्हणून ओळखला जातो.
हां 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 आणि एकच अनेक आता नवीन कृत्रिम बुद्धीचा वापर करून शेती करण्याच्या दृष्टीने देखील काही विचार, नवीन नवीन प्रणाली या देशात यायला सुरू झाले. त्याचा वापर करून देखील आम्ही कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धीचा वापर करणं म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये आर्द्रता किती आहे, पाण्याचे हे किती आहे, हवेचा दाब किती आहे, उष्णतामान किती आहे, हे सगळं समजून घेऊन त्या पद्धतीनं पाणी देणं, रोगाचं काय होणार आहे ते त्याच्या आधी समजून घेऊन त्या पद्धतीनं देखील प्रयोग करून मार्गदर्शन देण्याचं काम देखील आम्ही कृत्रिम बुद्धीचा वापर करून करण्याच्या दृष्टीनं आमच्या कारखान्याच्या माध्यमातून प्रयत्न सुरू झालेले आहेत.
शिरोळ तालुका म्हटलं की ऊस क्षेत्रामध्ये अग्रेसर तालुका म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर भाजीपाला उत्पादनामध्येही अग्रेसर हा तालुका आहे. परंतु पारंपरिक शेती, रासायनिक खतांचा अतिवापर, पाण्याचा अतिवापर यामुळे या तालुक्यामध्ये क्षारयुक्त जमीन झाल्यामुळं अनेक जमिनी नापीक झालेल्या होत्या. त्यामुळे यशस्वी प्रयोग करून आदरणीय गणपतराव पाटील दादा यांनी शेतकऱ्यांना पुन्हा सुपीक जमीन करून दिलेली आहे. जे 40 टनाचं उत्पादन निघत होतं ते 150 टना उत्पादन त्यांनी आज करून दिलेले आहे. दादा, आज NavaRashtraच्या माध्यमातून आमच्याशी आपण संवाद साधला याबद्दल धन्यवाद.